मनपा कचरा घोटाळा अहवाल वाचनेस आयुक्तांचे कडून नाचा पाढा, गूढ कायम. मनपा कचरा घोटाळा प्रश्नी माननीय आयुक्त यांनी नेमलेल्या चौकशी समितीने आपला अहवाल 11 ऑगस्ट 2025 रोजी दिला होता. तथापि या अहवालामध्ये अधिकारी व मक्तेदार यांना वाचवण्याचा प्रयत्न झाल्याचे लक्षात येताच माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे, सदा मलाबादे यांच्यासह काही कार्यकर्त्यांनी परवा इचलकरंजी मनपाचे आयुक्त पल्लवी पाटील यांची भेट घेऊन विचारविनिमय केला. तर आयुक्तांनी तोच अहवाल वाचला नसल्याची कबुली दिली. त्या संदर्भात परवा आयुक्त यांची भेट घेतली व त्यांना नुकसान कसे होते ते सांगण्याचा प्रयत्न केला असता महापालिकेचे आयुक्त पल्लवी पाटील म्हणाल्या की मी ते वाचते व निर्णयावर येते असे आश्वासन देऊन या संदर्भात 19 सप्टेंबर 2025 रोजी भेटण्याची वेळ दिलेली आहे. यावेळी प्रकाश मोरबाळे, सदा मलाबादे, संभाजी सूर्यवंशी, सुशांत कोटगे यांच्यासह प्रमुख कार्यकर्ते व सहाय्यक आयुक्त लेखापाल व उपायुक्त कुंभार उपस्थित होते.